तर नमस्कार मित्रांनो, मी अभिमान भोईटे स्वागत करतो तुमचं इंडियन फार्मर किंग या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपण आहोत आपल्या शेवग्याच्या प्लॉटवर. तर मित्रांनो, <clears throat> मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेवग्याची लागवड केव्हा करावी या संदर्भातील व्हिडिओ टाकलेला आहे. तर मित्रांनो, जे मेन सीझन आहेत शेवगाच्या लागवडीचे ते पहिले तर खरीप सीझन, दुसरा म्हणजे रबी सीझन. तर खरीप सीझनमध्ये कधी लागवड करतो आपण, एकतर मे एंड किंवा जूनमध्ये, आणि दुसरा जो सीझन आहे लागवडीचा तो आहे डिसेंबर एंड किंवा जानेवारी. या दोन टप्प्यामध्ये बहुतेक शेतकरी लागवड करतात. परंतु आता ज्या शेतकऱ्यांकडे उन्हाळ्यात पाणी आहे आणि ज्यांचं क्षेत्र आता रिकामे झालेले आहे रानं, अशा शेतकऱ्यांचे फोन येतात की आता लागवड केली तरी चालते का? तर मित्रांनो, आता जो महिना आहे मार्च आणि आता सध्या महिना सुरू आहे हा एप्रिल आहे. तर एप्रिल आणि मे महिन्यामध्ये शेवग्याची लागवड केली तर चालते का, असे बरेच शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत मित्रांनो. तर याच संदर्भात तुम्हाला आज मी बोलणार आहे. त्यापूर्वी जर व्हिडिओ जर आवडत असेल मित्रांनो तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या शेतकरी मित्रापर्यंत, आणि जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, एप्रिलमध्ये जर लागवड करायची म्हटलं तर तुम्हाला एक गोष्ट अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती तुम्हाला पाणी असावं लागतं मित्रांनो. जरी पाणी जरी कमी लागलं तरी झाडं जगायपुरतं जरी पाणी असलं तरी भागतं मित्रांनो. त्यामुळे एप्रिल महिन्यामध्ये शेवग्याची लागवड केली तरी म्हणजे काहीच प्रॉब्लेम येत नाही मित्रांनो. असं तर सध्या शेतकरी पूर्ण वर्षभर शेवग्याची लागवड करत आहेत, त्यामुळे एप्रिल-मे महिन्यामध्ये जरी लागवड केली तरी चालते. परंतु एक गोष्ट म्हणजे पाणी, पाणी असेल तरच लागवड करा मित्रांनो. आणि पाणी जर नसेल तर शक्यतो मग मे एंड किंवा पावसाळा सुरू झाल्यानंतर लागवड केली तरी चालते मित्रांनो. आणि एप्रिल आणि मे महिन्यात जर शेवग्याची लागवड केली तर याचे फायदे काय होतात मित्रांनो, याचे फायदे बरेच फायदे आहेत. जसे की तुमचं जे झाड आहेत मित्रांनो ते पावसाळ्या अगोदर बनवून निघतात मित्रांनो. कारण की पावसाळी पिरियडमध्ये वादळ वाऱ्याची जास्त संख्या असते, त्यामुळे जे शेवग्याचे झाड येतं ते झाडं मोडून पडतात बऱ्यापैकी किंवा वाकतात. त्यामुळे तुमची जी झाड आहेत मित्रांनो एप्रिल-मे महिन्यामध्ये लागवड केल्यानंतर ज्यावेळेस पावसाळी सीझन सुरू होईल त्यावेळेस ते अधिक स्ट्रॉंग असतील पावसाळ्याच्या लागवडीच्या तुलनेमध्ये. त्यामुळे आपली जी झाडं आहेत मित्रांनो ते पाऊस सुरू होण्यापूर्वीच बनून निघतात, त्यामुळे जी झाडांची पडायची संख्या आहे मित्रांनो ती कमी होऊ शकते मित्रांनो. हा झाला फायदा, पहिला फायदा. दुसरा फायदा म्हणजे असा आहे मित्रांनो की जूनच्या लागवडीच्या अगोदर एक दोन महिने किंवा एक महिने लागवड केल्यामुळे आपला जो हार्वेस्टिंगचा पिरियड आहे किंवा फ्लावरिंगची जी स्टेज आहे मित्रांनो ती पावसाळीच्या लागवडीपेक्षा एक महिनाभर अगोदर येते मित्रांनो. त्यामुळे जी आपली सेटिंग होणार आहे मित्रांनो ती शक्यतो थोडी जूनच्या लागवडीच्या अगोदर होते मित्रांनो. त्यामुळे हा दुसरा फायदा आहे. ह्यामुळे काय होतं मित्रांनो, तुमची जी हार्वेस्टिंग सुरू होणार आहे मित्रांनो ती जास्त रेटमध्ये येते मित्रांनो. कारण की आता एप्रिल किंवा मे मध्ये लागवड केल्यानंतर मित्रांनो तुमचा जो फ्लावरिंगची स्टेज आहे मित्रांनो ही शक्यतो ऑक्टोबरमध्ये येते आणि नोव्हेंबर किंवा डिसेंबरमध्ये तुमचा माल हार्वेस्टिंगला सुरू होतो नोव्हेंबर डिसेंबरमध्ये. आणि त्यावेळेस रेट दोनशे अडीचशे तीनशे रुपयापर्यंत असतात, चारशे रुपयापर्यंत पर्यंत असतात मित्रांनो.
त्यामुळे जूनच्या लागवडीच्या अगोदर एप्रिल किंवा मे महिन्यात लागवड आहे ती लागवड थोडी अगोदर चालू होते मित्रांनो. हा जो दुसरा फायदा आहे हा आहे तर रेटच्या संदर्भातील फायदा, कारण की आपल्याला थोडा माल अगोदर चालू झाल्यामुळे आपल्याला कमी जरी माल निघाला आणि तर रेट जास्त असतो, त्यामुळे नक्कीच फायदा होतो मित्रांनो. आणि अजून एक तिसरा फायदा आहे मित्रांनो की पावसाळी पिरियडमध्ये जर लागवड केली मित्रांनो, जर सम तुमच्या शेतामध्ये पाणी साचलं किंवा जास्त पाऊस पडला तर त्यावेळेस काय होऊ शकतं, एकतर बुरशीमुळे एकतर बियाणं उगवणार नाही किंवा जर रोपं लावली असतील तर पाणी साचून राहिल्यामुळे बऱ्यापैकी रोपांची मर होऊ शकते मित्रांनो. त्यामुळे तुमचा प्लॉट जो आहे मित्रांनो तो एक लेवल राहणार राह म्हणजे राहणार नाही मित्रांनो, कारण की जर तुटळी झालं तर थोडं मागं पुढं होऊ शकतं मित्रांनो. तसं एप्रिल महिन्याची लागवड आहे मित्रांनो त्यामध्ये असं होत नाही, कारण की तुमची मरीचा तर विशेष नसतो मित्रांनो, कारण की उन्हाळी पिरियड असल्यामुळे वातावरण एकदम क्लिअर असतं, त्यामुळे एकतर बियाणं किंवा रोप जर लावलं तर मरीची जो प्रॉब्लेम आहे तो एकदम कमी असतो मित्रांनो. त्यामुळे तुमचा प्लॉट असा एक लेवल सेट होतो मित्रांनो. आणि एक विशेष म्हणजे काळजी घेण्याचं महत्त्वाचं काय मित्रांनो, त्यामध्ये तुमची छाटणी किंवा शेंडा खुडणी किंवा टॉपिंग करणं हे प्रत्येक स्टेजला व्यवस्थितपणे केलं पाहिजे, जेणेकरून तुमचं झाड जे आहेत मित्रांनो ते जास्त उंच जाणार नाहीत. तुमचे झाडं एक स्टे एक ठराविक लेवलला स्टेबल होऊन हाताने शेंगा कसे तोडा येतील ह्याकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे मित्रांनो. त्यामुळे प्रत्येक स्टेजला व्यवस्थितपणे छाटणी असेल किंवा शेंडा खुडणी असेल व्यवस्थित केली पाहिजे मित्रांनो, तरच आपल्याला पुढे चालून आपल्या ज्यावेळेस आपण हार्वेस्टिंग करतो त्यावेळेस असा माल जर खाली लागला मित्रांनो तर आपलं जो दररोजचा माल करण्या काढण्याचं जी ॲव्हरेज आहे मित्रांनो ते वाढतं. त्यामुळे तुम्ही लागवड कधी पण करा, काहीच प्रॉब्लेम येत नाही मित्रांनो. तर ज्या शेतकऱ्यांकडे पाणी आहे अशा शेतकऱ्यांनी एप्रिल महिन्यामध्ये किंवा मे महिन्यामध्ये लागवड केली तरी चालते, काहीच अडचण येत नाही मित्रांनो. शक्यतो लागवडीपूर्वी काय करा, एकतर तुम्ही बेडवर लागवड करू शकता किंवा प्लेन प्लेन सरफेसवर लागवड करू शकता. आणि ज्यावेळेस लागवड करताल त्यावेळेस एक वेळेस जमीन अशी बेड पूर्ण ओलं होईल ह्या हिशोबाने भिजून घ्या, नंतर दोन तीन दिवसांचा गॅप द्या आणि थोडी जमीन ओली करून त्यावेळेस तुम्ही बियाणं टोकन किंवा रोपाद्वारे लागवड करू शकता मित्रांनो. आणि शक्यतो ह्या पिरियडला बेडवर लागवड केली तरी चालते मित्रांनो, आणि किंवा प्लेनला जरी लागवड केली तरी काहीच प्रॉब्लेम येत नाही मित्रांनो. आणि कारण की तुमची झाडं जी आहेत मित्रांनो ते पावसाळी सीझन पूर्वीच भरून निघणार आहेत, त्यामुळे फायदा तुम्हाला शंभर टक्के होणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही कधी पण लागवड करू शकता मित्रांनो शेवग्याची. एप्रिल किंवा मे महिन्यामध्ये देखील लागवड केली तरी चालते मित्रांनो. सांगायचा उद्देश काय या व्हिडिओमध्ये तर महत्त्वाचा जो पॉईंट आहे मित्रांनो ही की पाणी पाणी असेल तर आपल्याला कधी पण आपण लागवड करू शकतो शेवग्याची. तर मित्रांनो बऱ्याच शेतकरी मित्रांचे कमेंट्स येतात की वेगवेगळे त्यांचे प्रश्न असतात की सेटिंग कसं होत नाही, फुलगळ होते, पाने पिवळे पडतात, असे बरेच प्रश्न असतात मित्रांनो, जे की तुम्हाला एका शब्दात किंवा एका वाक्यात सांगणं म्हणजे कठीण आहे मित्रांनो. बऱ्याच शेतकऱ्यांचे कमेंट्स येतात. तर तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आपले संपर्क क्रमांक दिले आहेत, त्यावर तुम्ही दिवसा कधी पण फोन करून त्या संदर्भात तुमचे कुठलाही शेवगा संदर्भात प्रश्न असू द्या, तुम्ही फोन करत चला मित्रांनो. कारण की कमेंटमध्ये त्या त्या गोष्टीचं उत्तर देणं एका वाक्यात किंवा थोड्या शब्दामध्ये ते शक्य होत नाही मित्रांनो, त्यामुळे फोन करीत चला मित्रांनो काही जर प्रॉब्लेम असतील तरी. तर मित्रांनो जर आपल्या प्लॉटला व्हिजिट करायचं असेल तर आपला पत्ता आहे भोईटे कृषी फार्म, पाटसांगवी, तालुका भूम, जिल्हा धाराशिव या ठिकाणी. तर आणि आपला संपर्क क्रमांक अजून सांगतो मित्रांनो, तर आपला संपर्क आहे सत्तर अडतीस झिरो बासष्ट चारशे सदुसष्ट आणि दुसरा चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर पंचावन्न चौवेचाळीस या नंबरशी संपर्क साधून मित्रांनो तुमचे शेवगा शेती संबंधी काय जरी प्रॉब्लेम असतील तरी तुम्ही फोन करून आम्हाला विचारू शकता. आमच्याकडून तुम्हाला जेवढे सहकार्य करण्याचा म्हणजे सहकार्य करू शकल शकतो तेवढ्या प्रमाणात आम्ही तुम्हाला सहकार्य करू मित्रांनो. तर धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.